मित्रांनो, साहिल प्रतिष्ठान द्वारली यांचा हिंदकेसरी हरण्यासुद्धा या औंधच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्ते.
नमस्ते.
अं, नाव सांगा पहिल्यांदा आपलं.
माझं नाव अनिल जाधव.
गाव आपलं?
विटा कार्वे.
आज कुणाला घेऊन आला?
राणा.
मित्रांनो, विटेकरांचा राणा सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. दादा, कसं नियोजन लावले आज?
काय यांच्याकडे नियोजन आहे.
कसं काय नियोजन लावलंय?
चांगलं नियोजन आहे, पण अं, आमच्या शेटनं पायरा काय सांगितलं नाही.
कितव्या गटात पाहणार आहे?
अं, पंधरा पळणार आहे चार नंबर तासा.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा पहिल्यांदा तुमचं.
अथर्व भोसले.
गाव आपलं?
दामनेर.
आज स्वराजला आणलाय.
हो.
कसं काय नियोजन आहे आज स्वराजचं?
आज अर्जुन बरं आहे शेंद्राच्या.
शेंद्रेकरांच्या अर्जुन बरोबर पहिल्यांदाच अं, जोडी पाहणार आहे?
हो. नाही, दोन वेळा पळली पाहिजे.
कितव्या गटात पाहताना दिसेल?
पंचावन्न किंवा बेचाळीस मध्ये दोन चिठ्ठी.
आणि तास क्रमांक?
तीन आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
तर नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा पहिल्यांदा तुमचं.
हां, राजा.
गाव आपलं?
असद.
कुठं आलो?
कडेगाव तालुका.
आज कुणाला घेऊन आलाय?
छोटा राजा.
छोटा राजा. कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन झालं, इथलाच बैल आहे गावातला यांच्या.
त्यांच्या वा- गावाचं मैदान म्हणून त्यांच्या. कितव्या गटात पाहताना दिसेल?
पहिल्याच गटात.
आणि तास क्रमांक? शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
अक्षय कांबळे.
गाव आपलं?
व्यापूर.
कुठं आलो?
इथं कडेगाव पशी.
कडेगाव. आज कोणाला घेऊन आलाय?
शूटर.
शूटर. कसं काय अं, नियोजन लावलं शूटरचं?
नियोजन शेटनंच केलंय.
कितव्या गटात पळेल काय?
गट काय वीसमध्ये.
आणि तास क्रमांक?
तास तीन.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्कार.
नाव सांगा पहिल्यांदा तुमचं.
तुषार पहिलवान ओंड.
गाव आपलं?
ओंड.
आज कोणाला घेऊन आलाय?
रुद्रा.
मित्रांनो, औंधकरांचा रुद्रा सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. दादा, कसं नियोजन लावलंय आज?
आज छत्रपती संभाजीनगरचा पहिला.
लय लांबचं नियोजन केलं.
होय.
कितव्या गटात पळणार आहे?
गटात अकरा.
आणि तास क्रमांक?
तीन.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, मुरुमकरांचा सुंदर सुद्धा या औंधच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्ते.
हा नमस्कार.
नाव सांगा पहिल्यांदा आपलं.
दीपक भुजबळ.
गाव आपलं?
शिरसटवाडी.
शिरसटवाडी. आज अं, सुंदरला आणलाय.
हा.
कसं काय नियोजन आहे आज सुंदर?
चांगलं नियोजन आहे.
कितव्या गटात पळताना दिसेल?
आता चिट्ट्या दोन तीन आहे त्या, भाऊ कुठं सोयीस्कर.
पण अं, तरी पण
अकराव्यात आहे, चाललंय नियोजन अकराव्यात.
अकराव्यातच पळताना दिसेल. शुभेच्छा तुम्हाला.
तर
मॅनेजर नमस्कार.
नमस्कार.
लय दिवसात ना अड्डे येतात.
नाही, अड्डाही चालूच आहे आता अड्डा.
म्हणजे तिकडे तुमच्या भागातली मैदान चालू, त्यामुळे इकडं आज बादल आणलाय.
हो, भागात चालू आहेत, हो. हो. हो, बादल आणलं.
कसं काय नियोजन आहे आज?
मुंबईचा नवीनच बैल आहे.
नवीन?
हो.
कितव्या गटात पळताना दिसेल?
एकोणचाळीसाव्या गटात.
एकोणचाळीस गटात.
हो.
आणि तास क्रमांक?
तीन नंबर तास.
एवढ्या लांबचं नियोजन कसं काय?
नियोजन शेटनं तिकडं केलेलं आहे. सव्वीस तारखेचं नियोजन राहण्यासाठी.
आता सव्वीस तारखेचं नियोजन असणार त्यामुळे.
म्हणजे सव्वीस तारखेला तो जोड, हा पळलेला जोड ती
आज चांगली पाहिली तर पळवायची तशीच.
तशीच तिकडे बिनजोडला.
हो हो.
म्हणजे आता बऱ्यापैकी फोकस बिनजोडला.
हो, बिनजोडला जरा शेटची इच्छा आहे तिकडं आपण पळायचं, म्हणून आपण जायचं आहे सव्वीस तारखेला.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मॅचसाठी.
हा, धन्यवाद.
दादा नमस्ते.
शेड बोल. नमस्कार.
पहिल्यांदा नाव सांगा.
निलेश डांगे.
गाव आपलं?
वाघेरी.
आज कुणाला घेऊन आलाय?
चिमणी आणलाय घरचाच.
चिमण्या. कसं काय नियोजन आहे आज?
आज तुषार घोरपडेने केले नियोजन. दादासारखा बावड्यानं.
भावड्याने केलंय. दादा सरकार. किती वेळ गटात पळताना दिसेल काय?
आता काय त्याची बघू, काय सांगेल नाही त्यानं अजून. येईल तर सांगेल तर पळायला.
बाकीचे पण अं, असल्यामुळं त्यामुळे सांगा येत नाही कुठं कोण पळेल.
हो,
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नो छोटा पॅकेट बडा धमाका अशी ज्या बैलाची ओळख आहे असा वाईकरांचा सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सुद्धा.